महाराष्ट्राने देशाच्या विकासात सामाजिक सुधारणांचा भक्कम पाया रोवला आहे. राज्याने औद्योगिक क्षेत्रातही मोलाचे योगदान दिले आहे. तसेच विविध क्षेत्रात राज्याने प्रगतीचे मानके साध्य केलेले आहे. महाराष्ट्र दिनाच्या औचित्याने आपण सिंहावलोकन करून समृद्ध राज्य घडवण्याचा संकल्प करूया, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. कस्तुरचंद पार्क मैदानावर आयोजित महाराष्ट्र दिनाच्या मुख्य शासकीय समारंभात उपमुख्यमंत्री श्री फडणवीस बोलत होते. विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी, पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल, विशेष पोलीस आयुक्त छेरिंग दोर्जे, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा, पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांच्यासह केंद्र व राज्य सरकारच्या नागपूरस्थित विविध विभागांचे प्रमुख अधिकारी, कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
Roll everyone. आज महाराष्ट्र दिन आहे, काय संदेश द्याल राज्यातील नागरिकांना?
महाराष्ट्र दिनाच्या तमाम महाराष्ट्रातील जनतेला आणि त्याचसोबत जगभरातील मराठी माणसाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र देशाचं ग्रोथ इंजिन आहे आणि ज्या प्रकारे महाराष्ट्राने प्रगती केलेली आहे, या देशाच्या प्रगतीमध्ये महाराष्ट्राचा मोलाचा वाटा आहे आणि भविष्यात देखील सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करत महाराष्ट्र पुढेच जात राहील हा मला विश्वास आहे. आज महाराष्ट्र दिनासोबत कामगार दिन देखील आहे. मी कामगार दिनाच्या देखील सर्व कामगारांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
सध्या राज्यात निवडणूक सुरू आहे, मतदानाचा संदेश द्याल नागरिकांना? अनेक ठिकाणी कमी मतदानाचीही गोष्टी समोर येत आहे.
मला असं वाटतं की काल जी आकडेवारी निवडणूक आयोगाने प्रसिद्ध केली आहे ती बघितल्यानंतर मतदान मागच्या वेळेसच्या तुलनेत कमी आहे असं वाटत नाही. तथापि यापेक्षा जास्त झालं पाहिजे हे मात्र अतिशय योग्य आहे, कारण मतदान हा आपला अधिकार आहे आणि लोकशाहीमध्ये खरं म्हणजे मत मांडण्याचा अधिकार हा नैतिकदृष्ट्या त्यांनाच आहे जे मतदान करतात आणि म्हणून आपलं मत मांडायचं असेल तर मतदान केलं पाहिजे, हा निश्चितपणे माझं सगळ्यांना आवाहन आहे.
खवखवलेली आत्मा अशा प्रकारचा उद्धवजींनी पुन्हा शब्दप्रयोग केलेला आहे.
असं आहे, मी कालच याचं उत्तर दिलेलं आहे. एखादा व्यक्ती रोज बडबड करेल तर त्याला थोडी उत्तर देता येतं आणि वारंवार बडबड करणाऱ्यांची जागा कुठे असते मी तुम्हाला सांगायची गरज नाही.
6 9.